श्री आसारामजी भांडवलदार महाविद्यालय देवगाव रंगारी येथे नवीन शैक्षणिक धोरण याविषयी एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी उद्घाटक म्हणून विद्यापीठ विकास मंचचे निमंत्रक आणि राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर गजानन सानप हे होते. यावेळी प्रमुख अतिथी आणि बीज भाषक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे डॉक्टर श्याम सिरसाट उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नवनाथ आगाव होते. पुढील वर्षापासून पदवी स्तरावर नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. या धोरणाविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण व्हावी, तसेच या धोरणांमधील नवीन बाबींची ओळख व्हावी, त्यातील संभ्रम दूर करण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. व्यासपीठावरती उपप्राचार्य वसंत माळी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यशाळेचे संयोजिका डॉक्टर जयश्री भांडवलदार यांनी केले. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर संतोष जाधव यांनी करून दिला, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ललिता गोपाळ यांनी केले. कार्यक्रमासाठी अधीक्षक डॉक्टर संतोष थोरात, प्राध्यापक doctor Vilas Khandare, doctor Ganesh Kathar, doctor Vinod Borse, doctor Dongre, प्राध्यापक खुणे, डॉक्टर सोलापुरे, प्राध्यापक गणेश बल्लाळ यांच्यासह इतर प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.